सगळ्या बातम्या सविस्तर पाहूयात. सुरुवातीला अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा उठवणाऱ्याच्या विरोधामध्ये सरकारनं राबवलेल्या शोध मोहिमेमध्ये Eknath Shinde आणि Ajit Pawar या दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच ज्येष्ठ मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक बोगस लाभार्थी आढळलेत. त्यामुळे राज्यभरातील सर्व पात्र लाडक्या बहिणींची पुन्हा ई केवायसी पद्धतीनं पडताळणी करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. राज्यभरात सव्वीस लाख चौतीस हजार बोगस लाडक्या बहिणींनी दरमहा दीड हजारांचा निधी घेऊन सरकारची फसवणूक केली आहे. राहुल कुलकर्णी या संदर्भातली माहिती देत आहेत. राहुल,
साधारणपणे या सव्वीस लाख चौतीस हजार यांच्याशी जून महिन्यापर्यंत जर त्यांनी दर महिना दीड हजार रुपये घेतले हे गणित मांडलं तर चार हजार नऊशे कोटी रुपये, म्हणजे साधारणपणे चार हजार ते पाच हजार कोटी रुपये दरम्यानची ही ह्या बोगस लाभार्थ्यांनी केलेली लूट आहे. आता त्याला बोगस म्हणायचे की नाही हा प्रश्न सरकारी पातळीवरतीच विचारला जाईल. त्याचं कारण आहे की निवडणुका जिंकण्याच्यासाठी कोणत्याही कागदपत्राची आवश्यक ती पडताळणी न करता निवडणुकीच्या आधी ह्या योजनेला सरकारनं मंजुरी दिली आणि मग त्याच्यात आता असं दिसतंय की सव्वीस लाख चौतीस हजार हे बोगस लाभार्थी आहेत, शासकीय कर्मचारी आणि पुरुष पण आहेत. आता हे बोगस कशा अर्थाने आहे तर अडीच लाख रुपयाची जी मर्यादा होती त्या मर्यादेच्या बाहेर कदाचित त्यांचं उत्पन्न असावं, जसं शासकीय कर्मचारी आणि पुरुषांचा मी उल्लेख केला. इंटरेस्टिंगली Ajit Pawar यांच्या पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक दोन लाख चार हजार बोगस लाडक्या बहिणी आढळून आल्यात. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या ठाणे जिल्ह्यात एक लाख पंचवीस हजार तीनशे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अहिल्यानगर जिल्ह्यात एक लाख पंचवीस हजार सातशे छप्पन्न, छगन भुजबळ, दादा भुसे, माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवळ हे ज्या नाशिक जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात आणि चौघे चौघेही मंत्री आहेत, तर त्यांच्या जिल्ह्यामध्ये एक लाख शहाऐंशी हजार आठशे, संजय शिरसाट यांच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चार लाख सातशे, हसन मुश्रीफ आणि प्रकाश आंबेडकर यांच्या जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात एक लाख चौदाशे, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये एक लाख तेरा हजार आणि मग उर्वरित Maharashtra मध्ये पण ह्याच प्रमाणामध्ये सर्वात कमी इंटरेस्टिंगली गडचिरोली की जो आपल्या आदिवासी बांधवांचा सर्वाधिक संख्या असलेल्या जिल्ह्यापैकी एक आहे, त्या जिल्ह्यात फारच कमी म्हणजे बारा हजारच बोगस महिला आढळून आल्या. सिंधुदुर्गमध्ये ते प्रमाण कमी आहे, वर्ध्यामध्ये पण ते प्रमाण कमी आहे. याचा अर्थ असा की जिथे नागरीकरण अधिक जास्त झालेलं आहे त्या भागामधल्या या लाडक्या बहिणी योजनेमध्ये बोगस लाभार्थी दिसतात. आता हे लक्षात आल्यानंतर आणि विधानसभा निवडणुकीमध्ये अकरा लाख अर्जाची पडताळणी केल्यानंतर साडेसात लाख अर्ज बाद झाले, म्हणजे चुकीचे होते, बोगस होते असं लक्षात आल्यानंतर आता सरकारनं सगळ्याच अर्जांची केवायसी करायचं ठरवलंय. आता ही प्रक्रिया दीर्घकाळ चालेल आणि त्याच्यातनं नव्या सुरस चमत्कारिक कथा बाहेर येतील. फक्त काही प्रेक्षकांना असं वाटू शकतं की हा करदात्याचा पैसा आहे, करदात्याच्या पैशाची अशी उधळपट्टी निवडणुका जिंकण्यासाठी भाजपा प्रणित महायुती सरकारनं जी केली ती बरोबर आहे का?
निश्चितच राहुल सर, काही महत्वाकांक्षी योजनांची घाईघाईनं अंमलबजावणी होते आणि त्यावेळेस कसे परिणाम पाहायला मिळतात याचं एक उत्तम उदाहरण आहे. धन्यवाद संपूर्ण माहिती करता.